जय श्रीराम मंडळी, शिवसकाळ. आज सोमवार आहे. अयोध्येत आपल्या प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा आहे. तर यानिमित्त इथे शिवमंदिर आहे गोकुळेश्वर, तेथे देखील प्रभू श्रीरामांची मूर्ती आहे. आपण दर्शन घेण्यासाठी चाललो आहोत. तर हे मंदिर आहे. आजचा अद्भुत सोहळा आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
जय जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय जय श्रीराम,
नमः शिवाय, नमो शिवाय, ओम नमः शिवाय, नमः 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 शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम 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 नमः शिवाय, शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. महादेव. महादेव.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय जय.
इकडे जवळच मारुतीरायाचं मंदिर आहे, तिकडे जाऊन दर्शन घेऊया. तर हे आपल्या पांडुरंगाचं मंदिर आहे, श्री विठ्ठल मंदिर. तर मंडळी, सुरेख अशी रांगोळी काढलेली आहे, खूपच सुंदर दिसते, रिअल वाटते. तर मंडळी, आता संध्याकाळ झालेली आहे आणि हे प्रभू श्री रामांचं मंदिर आहे.
7 बजे आरती होगी, 7 बजे महाआरती होगी. 6 महीने इसमें सजा के लेके आएंगे.
हे सर्व ग्रह आहेत मंडळी. जय श्रीराम मंडळी, घरी आलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता.
जय जय श्रीराम, जय श्रीराम.
तर मंडळी, एकंदरीत आजचा दिवस असा होता, सर्वीकडेच मंगलमय वातावरण होतं आणि आज मी घरी ही रांगोळी काढलेली आहे. तर सर्वांनी बोला जय श्रीराम.